राम राम मंडळी, मी कैलास गोडे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता सध्या पावसाळा सुरू आहे आणि आमच्या इकडे एक उत्सव चालू आहे. तो उत्सव म्हणजे आवणीचा किंवा भात लावणीचा. तर आमच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते, म्हणजे जवळजवळ शंभर टक्के भात शेतीच असते आणि आता सर्वत्र भात लावणीचा सीझन सुरू आहे. आमची पण भात लावणी सुरू आहे. तर आता आम्ही सध्या रोप खणायला लागलोय. हे बघा, हे असं रोप खणायचं आणि असं बांधायचं आणि याच्यानंतर याच्यानंतर मग चिखल केलेला असतं त्याच्यात नेऊन लावायचं. तर हा याला आम्ही मूठ बोलतो, मूठ. आणि हे रोप असं उपटून व्यवस्थित धुवून मग बांधल्यानंतर हा मूठ तयार होतो. आणि चला आता मी आज तुम्हाला आमची भात लावणी दाखवतो.
लावली रामा बांधवा कोणी लावली रे लावली रामा
लावानी लक्ष्मण दिरान देवानी रामा
लावली लक्ष्मण दिराणी देवानी रामा.
गाई लावानी लक्ष्मण दिरानी देवानी रामा.
मला येत नाही तरी.
अगं काय
म्हणा म्हणा म्हणा
लावाली लक्ष्मण दिराणी हो देवानी रामा.
दिरानी वा देवानी रामा.
दिराणी हो देवानी रामा.
दिरानी वा देवानी रामा.
दिराणी हो देवानी रामा.
गाईला बरकोना गातिली वा गातिली रामा.
गाईला बारकोनी गातिली वा गातिली रामा.
गाईला बरकोनी गातिली वा गातिली रामा.
विचारले बरं का मी. गाईला बारकोनी गातिली वा गातिली रामा.
गातिली लक्ष्मण दिराने देवानी रामा.
गातिली लक्ष्मण दिराणी हो देवानी रामा.
गातली लक्ष्मण दिरानी देवानी रामा.
गातिली लक्ष्मण दिराणी हो देवानी रामा.
दिरानी वा देवानी रामा.
दिराणी हो देवानी रामा.
दिरानी वा देवानी रामा.
दिराणी हो देवानी रामा.
गाईला फुलं आल्यात आल्यात रामा.
गाईला फुलं आल्यात आल्यात रामा.
गाईला कळ्या आल्यात आल्यात रामा.
गाईला कळ्या आल्यात आल्यात रामा.
मित्रांनो, साधारणतः जून महिन्याच्या सुरुवातीला किंवा मे महिन्याच्या एंडिंगला भाताची रोपं पेरली जातात आणि एक महिन्यामध्ये ती भाताची रोपं म्हणजे भात लागवडीसाठी योग्य होतात किंवा त्यांची वाढ तोपर्यंत पूर्ण झालेली असतात आणि तिथून पुढे भात लावणीला मग सुरुवात केली जाते. तर मित्रांनो, असेच आमच्या गावामध्ये आता गावामध्येच किंवा आमच्या संपूर्ण परिसरामध्ये भात लावणीला प्रचंड वेग आलेला आहे आणि सर्वत्र भात लावणीचा आता मोसम किंवा सीझन सुरू आहे. तर असेच आमचे पण आवणी सुरू आहे.
गोयाला सुपाऱ्या नायाला माळी गेला बाय गोयाला सुपाऱ्या नायाला
माळी गेला बाई गोव्याला सुपाऱ्या नायला, माळी गेला बाई गोव्याला सुपाऱ्या नायला.
सुपाऱ्या लावल्या बाय हरी बाग नाना परी सुपाऱ्या लावल्या बाय हरी बाग नाना परी माळी गेला बाय गोयाला नारळा नायाला माळी गेला बाय गोयाला नारळ नायाला नारळ लावलं बाय हरी बाग नाना परी नारळ लावलं बाय हरी बाग नाना परी.
आम्ही इकडे बघा.
मित्रांनो, भात लावण्यासाठी जो चिखल करायचे त्याला पहिले बैलजोडी किंवा बैलाच्या साहाय्याने चिखल करायचे. आता जवळजवळ साठ ते सत्तर टक्के आमच्या भागात आता ट्रॅक्टरच्या सहाय्याने चिखल केला जातो. तर मी तुम्हाला चिखल कसा करता रोटरने ते दाखवतो. पारंपरिक शेतीला थोडीशी बगल देऊन आता आधुनिक तंत्रज्ञानाकडे शेतकरी वळलेले आहेत, जेणेकरून जे काम पाच तासात व्हायचं ते काम ट्रॅक्टरच्या सहाय्याने एक तासात होतं. त्याच्यामुळे आजकाल लोक ट्रॅक्टरचा वापर चिखल करायला भरपूर प्रमाणात करत आहेत. मित्रांनो, सध्या आमच्या भागात भात लावणी सुरू आहे आणि आपल्याला एक शेतकरी भेटलेत, प्रसिद्ध शेतकरी आहेत ते, त्यांचं नाव सुरेश गोडे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात भात लावणी सध्या त्यांच्याकडे कशी सुरू आहे. मला सांगा, तुमच्याकडे भात लावणी कधी सुरुवात झालेली?
आता जोराचा पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू झाल्यानंतर भात लागवड ही होत असते. आता सध्या रोप खण खणल्यानंतर भात लागवड केली जाते.
सर, तुमच्या मागे तर मला ओढा दिसतोय आणि त्या ओढ्यामध्येच तुमची वावर आहेत. तर जास्त पाऊस असल्यावर आवणी करतात की बंद ठेवतात?
जर ओढ्याला जास्त पूर आला तर आवणी करता येत नाही, कारण भात रोपं ही लावताना गाडली जातात आणि गाडले गेल्यानंतर पुढं दिसत नसल्यामुळं लागवड करता येत नाही. आणि पाऊस जेव्हा कमी होतो तेव्हा लागवड केली जाते आणि त्याच्यामुळं जास्त पावसात लागवड करता येत नाही.
तुमच्याकडे म्हणजे जसं कोळंबा, इंद्रायणी, वाडा कोलम अशा कोणत्या कोणत्या जाती पिकवल्या जातात?
इकडं प्रसिद्ध प्रसिद्ध जात म्हणला तर आता इंद्रायणी आहे. इंद्रायणीशिवाय ह्या भागात पीक घेतलं जात नाही. इंद्रायणीला सगळ्यात जास्त मार्केट आहे, खायला चांगलं आहे आणि ते सुवासिक पण तांदूळ आहे, त्याच्यामुळे इंद्रायणीला जास्त मार्केट आहे आणि इंद्रायणीचाच भात जास्त करून या ठिकाणी लागवड केली जाते.
तर अजून भात लावणीला तुमच्याकडे किती दिवस लागतील तुमच्या भात लावणीला?
अजून साधारण तरी पंधरा वीस दिवसात पूर्ण लागवड होईल.
धन्यवाद आम्हाला दोन मिनिटाचा वेळ दिल्याबद्दल. तुमचं काम चालू ठेवा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, हा माझा मित्र निलेश, विदर्भातील अकोले जिल्ह्यातील म्हणजेच प्रॉपर सिटीमध्ये राहणारा मुलगा. पहिल्यापासून कधी शेतीतलं काम नाही केलं, पण परंतु त्याला भात लावण्याची खूप उत्सुकता होती, म्हणून तो आज खास भात लावण्यासाठी आलेला आहे आणि कालपासून खूप काम करतो तो, न थकता न दमता. ही भाताची रोपे उपटल्यानंतर आपण जिथे ज्या वावरामध्ये चिखल केलेला आहे त्या वावरामध्ये आता आपण हे मूठ वाहून तिथे आपण भाताची लागवड करणार आहोत. तर चला आता आपण भाताची लागवड कशी केले केली जाते ते बघूयात. मित्रांनो, हे आमचं वावर आहे आणि ह्या वावरामध्ये ओढ्याचं खूप जास्त पाणी येते, म्हणून पाऊस पावसाने उघडीप दिली की आम्ही ह्या वावरामध्ये भात लावणी करत असतो. आता सध्या पण बघू शकताय गुडघाभर जवळजवळ पाणी आहे आणि अशा प्रकारे आमची ह्या वावरामध्ये भात लावणी सुरू झालेली आहे.
भात लावणीला माणूस साधारणतः दहा वाजता जेवण जेवण वगैरे करून येत असतो आणि दुपारी जे माणसं भात लावायला असतात किंवा
मग सहा महिने झाले. मग
माणसात बिस्किट.
भाताचे आवणी करायला असतात, लावणी करायला असतात, त्यांना दुपारी चहा बिस्किट दिली जातात.
अरे द्या बिस्किट द्या.
तर असंच आमच्या शेतामध्ये पण चहा चहा पिण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि सगळेजण आता चहा पितात आहे. तर तुम्ही पण या चहा प्यायला. फोडशाला. अशा प्रकारे आमच्याकडे आवणीचा कार्यक्रम जोरात सुरू आहे आणि काम असल्यामुळे चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो.
हो.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.